सह्याद्री भुरळ पाडणारी निसर्गाची अशी काही निर्मिती जिची जितकी रहस्य उलगडत जाऊ तितकं आणखी प्रेमात पडू. सह्याद्री कधी राकट तर कधी मऊ हृदय होईल याची तुलना करणं जरा कठीणच म्हणा. अशाच एका रविवारी आम्हीही निघालो सह्यागिरीच्या या खाणीतून काही रत्ने आपल्या आठवणींच्या तिजोरीत दाखल करायला, रत्नाबाईच्या या गडावर, रतनगडावर.
या पिकल्या शेतावर तुझ्या आभाळाचा जर.
सध्या आपण इथं आहोत आणि 4 वाजलेत अप्रॉक्सिमेट आणि आपल्याला 5:30पर्यंत इथे पोचायचं आहे. Cheers. Hello, this is Ninad आणि आता आज आपण चाललो आहे रतनगडावर. सोबत आहे संचित, संकेत आणि मिहीर. सो जरा जास्तच लेट झाला आहे, 3:45 झालेत आणि चलो देखतो.
गडावर जायचे तसे दोन मार्ग आहेत. साम्रद गावातून जाल तर त्र्यंबक दरवाजा लागतो. हा मार्ग जरा जिकरीचाच पकडा, पण आम्ही गणेश दरवाजाचा मार्ग धरला, जो आम्हाला रानवाटेतून गडावर नेणार होता.
मेघमल्हाराची धुन
कारव्यांनी बहरलेला गड जणू आमच्या स्वागतासाठीच पसरला होता.
असा फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं.
आधीच जरा उशीर झाल्याने जसा जसा खुंटा दिसायचा तशी तशी वाट आणखीच लांब गेल्यासारखी वाटत होती. त्यात काही करून सूर्यास्त गाठायचा हाच एक विचार होता.
काही नाही. वैष्णोदेवीला चाललाय बोलत. तोंड ब तोंड चॉपरची.
अखेर या पठ्ठ्याने गड गाठला. जीव ओवाळून टाकावा असा सह्याद्रीचा सूर्यास्त पुन्हा एकदा अनुभवता आला. त्यात एक भुरकीचा चहा. अजून काय हवं या जीवाला.
काय आलं यांचं तर चारच टेंट आहेत, सहा बोलतात.
द्या ना आता, आता दिलं ना सगळ्यांना मेन्शन केलं.
चाय आहे का? तू करून ठेव ना, तुला काय थोड्या करतो ना.
बटाट्याची भाजी,
कांदा, लोणचा आणि ठेचा येतोय.
कांदा, लोणचा, भाकरी, ठेचा. अरे वा,
आला.
गडावरच्या काकांच्या हातचं पिठलं भाकर आणि ठेचाने दिवसाची सांगता केली.
धन्यवाद.
या डोंगर वस्तीवर भोळ्या शंभूची
सह्याद्रीचा सूर्यास्त जितका प्रज्वल, तर इथला सूर्योदय म्हणजे नेत्रसुखाची पर्वणीच. त्यात पहाटेचे थंड वारे अंगाला शहारत होते.
या डोंगर वस्तीवर
पोहे आणि चहा असा मस्त बेत ठरला. त्याच्या जीवावर आम्ही दुर्ग भटकंतीची सुरुवात केली.
त्याच्या पंखात
कातळांवर कोरलेली कात्राबाईची पर्वतरांग थक्क करणारी होती.
नांदतो या संसार.
काही वेळेसाठी आम्ही भावंड भरकटलो होतो. त्यात आमची दुर्ग प्रदक्षिणा देखील झाली. शेवटी आम्ही रतनगडाच्या नेढ्यावर थांबायचा विचार केला, तेव्हा कुठं आमची युती झाली. गडाच्या शेवटला उभा असलेला खुंटा सह्याद्रीच्या अजस्र रूपाची साक्ष देत उभा होता. त्यात आभाळाकडे गवसणी घालणारी त्र्यंबक दरवाजाची वाट अगदीच थक्क करणारी होती.
हा बघ घुबडाच्या आकृतीचा दरवाजा
अच्छा, इथे आहे का?
हा आहे तो, आणि हा आहे तो त्र्यंबक दरवाजा इथे दिसतोय तो.
त्यात ही घुबड आकृती पुन्हा गडावरून न जाण्याचा मोह धरत होती. का कुणास ठाऊक, पण इथून परत जायची इच्छाच होत नव्हती. काहीतरी हरवल्यासारखं सतत वाटत होतं. पुन्हा भेट होईल बोलून गडाचा निरोप घेतला. असा होता हा राजबिंडा रतनगडाचा दुसरा दिवस.
ही कळसुबाई आणि समोर दिसते ही समोरची ही संदन व्हॅली आहे. हा एंड आहे तिचा.